गवत कापण्यासाठी गेलेली बत्तीस वर्षीय विवाहित महिला बेपत्ता. बत्तीस वर्षीय महिलेला बिबट्याने नेले का ओढून? वनविभागाकडून या घटनेचा तपास सुरू. Rahuri तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एक बत्तीस वर्षाची महिला अचानक बेपत्ता झाली आणि या गोष्टीने सगळ्यांनाच हादरवून सोडलं. ही महिला बिबट्याने ओढून नेली असावी अशी शंका ग्रामस्थांना आहे. रात्री उशिरापर्यंत ग्रामस्थ आणि वन विभागाचे कर्मचारी तिचा शोध घेत होते, पण ती कुठेच सापडली नाही. या घटनेमुळे परिसरात चिंता आणि भीतीचं वातावरण पसरलं आहे. ही महिला बारागाव नांदूर आणि दिग्रसच्या शिवारात शेतात चारा आणायला गेली होती. ती नेहमीप्रमाणे कामाला गेली, पण संध्याकाळ झाली तरी ती घरी परतली नाही. काळजी वाटून नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, पण ती कुठेच दिसली नाही. शेतात गेल्यावर त्यांना तिचं कापडं सापडलं, जे तिने चारा बांधण्यासाठी नेलं होतं. हे पाहून त्यांना संशय बळावला की कदाचित तिला बिबट्याने शेताजवळच्या उसाच्या मळ्यात ओढून नेलं असावं. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी लगेच वनविभागाला कळवलं. वनविभागाची टीम तातडीने घटनास्थळी पोहोचली. वनपाल युवराज पाचरणे, वनक्षेत्रपाल राजू रायकर आणि कर्मचारी गोरक्षनाथ मोरे, ताराचंद गायकवाड यांच्यासह अनेक जण शोधकार्यात सामील झाले. शेतकऱ्यांनी सांगितले की महिलेच्या गळ्यातील पोत एका ठिकाणी सापडली, पण तरीही तिचा काहीच पत्ता लागला नाही. रात्री उशिरापर्यंत शोध घेऊनही ती मिळाली नाही. वनपाल युवराज पाचरणे म्हणाले की ही महिला अजून बेपत्ता आहे आणि तिचा शोध सुरू आहे. जोपर्यंत ती सापडत नाही तोपर्यंत नक्की काय झालं हे सांगणं कठीण आहे. ग्रामस्थांना वाटतंय की बिबट्याने तिला नेलं असावं, पण याबाबत ठोस पुरावा अजून हाती आलेला नाही. तरीही सगळेजण शोधासाठी प्रयत्न करत आहेत. ही घटना घडल्यापासून परिसरात भीतीचं सावट आहे.